नृतात खबरप महाराष्ट्राची एक मे महाराष्ट्र दिन म्हणजे राज्याची स्थापना झाली तो दिवस मात्र त्या दिवसाचे महत्व शासकीय अधिकाऱ्यांना देखील राहिले नसल्याचं चित्र दिसून येत आहे पेठ नगर परिषदेत सकाळी सहा ला ध्वजरोहण होणे गरजेचे होते परंतु शासकीय अधिकारी यांनी ध्वजरोहणाला दांडी मारल्यामुळे सकाळी सात वाजता नगर यांच्या हस्ते अखेर ध्वजारोहण करण्यात आले दरम्यान शासकीय अधिकाऱ्यांच्या अशा वागण्यामुळे नगर अध्यक्षांनी मुख्य कार्यकारी अधिकारी शिल्ला परिषद नाशिक यांना कारवाई करण्यासाठी पत्र दिले याबाबत सामाजिक कार्यकर्ते यांनी आपले मत मांडले आहे दरम्यान आता या शासकीय अधिकाऱ्यांवरती काय कारवाई होणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे बागला नृत्यांसाठी सुरेश सुदासे वनी आज नगरपंचायत येथे महाराष्ट्र दिनाचा ध्वजारोहण कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला सकाळी सात वाजता एकही अधिकारी उपस्थित नव्हता त्या संदर्भात माननीय नगराध्यक्ष महोदय यांना विचारणा केली असता त्यांनी तात्काळ सदर अधिकारी वर्गावरती कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्याप्रमाणे मी देखील माननीय तहसीलदार महोदय तसेच जिल्हाधिकारी महोदय मान्य मुख्याधिकारी साहेब यांना पत्रव्यवहार करून तात्काळ सदर जो हलगर्जीपणा केलेला आहे ज्यांनी कायद्यात कसूर केलेलं आहे ज्यांनी कायद्यात कसूर केलेलं आहे अशा अधिकारी वर्ग, वर्ग, वर्गावर वर्गावरती त्याच्या सेवा पुस्तिकेत कामात कसूर केल्यामुळे नोंद करण्यात यावी आणि लोकात लवकर त्याच्यावरती देशभराची कारवाई करण्यात यावी ही विनंती शासन दरबारी